नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 4 जानेवारी, वार शनिवार, 2025चा. मित्रांनो, तुम्हाला आपण खेतियाचा बैल बाजार दाखवतोय. तर खूप मोठा बाजार आहे मित्रांनो, जिल्हा बडवानी आहे आपलं. शहादापासून मित्रांनो 20 किलोमीटर अंतरावर त्या बाजार भरतो. MP मध्ये हा बाजार येतो मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला 9,000 10,000पासून तर तुम्हाला 40-50 हजार किमतीचा एक बिल तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे मित्रांनो. 10,000चा पण बिल भेटतो, 50,000चा पण बिल भेटतो मित्रांनो. 25-30 हजारमध्ये पण इथं जोडी भेटते, 1 लाख रुपयाची पण जोडी भेटते, 80,000ची पण जोडी भेटते. इथं सर्व व्हेरियंटचे तुम्हाला इथं जोडी वगैरे बघायला भेटणार आहे. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. फुल असा बाजार भरलेला आहे. आता मित्रांनो, हा जो बाजार येतो हा MP मध्ये बाजार येतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण 50,000, 40,000, 30,000 जेवढ्या शक्य झाले मित्रांनो कमी किमतीच्या जास्त करून जोड्या दाखवणार आहोत. आणि ज्या मोठ्या जोड्या आहेत मित्रांनो, महाग जास्त किमतीचे आहेत, त्यांचा पण तुम्हाला आपण दाखवणार आहोत. त्यांचा स्पेशल व्हिडिओ येईल मित्रांनो. आता हे बघा, एक छोटी जोड आहे. आपण सहसा मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचं कमी बजेट आहे त्यांच्यासाठी आपण खास करून जोड्या वगैरे दाखवतो. कितना किंमत आहे?
किंमत 30,000.
30,000. तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत सांगायला 30,000 रुपये आहे. हे गोरे बघा, कितने दात आहे शेडी?
600.
6-6 दात आहे. चालू आहे. तर बघा, 6-6 दाती कामाला चालू आहे. 30,000 रुपये आहे किंमत, व्यवहारात कमी जास्त होतं. इकडे एक जोडी मित्रांनो, ही पण तुम्हाला दाखवतो आपण. कितना कीमत है इसका? कीमत कितना है?
कीमत 45,000। 45.
35 का?
45, 45.
45,000 बरोबर. कितने दादी है?
ये अभी पूरा हुआ.
पूरा हो गया. चालू है सब काम को?
गारंटी की.
गारंटी ऐसा है क्या?
अपने जयपुर के है. गारंटी के है.
गारंटी की.
वापस लेके आ जाना, नहीं चलेगा तो.
वापस लेके आ जाना. तर मित्रांनो, जोड बघा, 45,000 आता या जोडीची सांगायची किंमत आहे. जोड बघा मित्रांनो तुम्ही, व्यवहारात कमी जास्त होऊन जातं.
पुढं पण काही जोड्या आहे मित्रांनो, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. कितना बोला भैया, कीमत कितना बोला? 40 बोल रहे हैं क्या? क्या नाम अपना? नाम क्या तुम्हारा?
दिनेश.
दिनेश भाई. तर मित्रांनो, सहसा तुम्हाला आपण कमी रेंजच्या जोड्या दाखवणार आहोत. नंबर आपण इथं घेणार नाही. धुळे, महाराष्ट्र.
वापरने के लायक बैल है.
चलेगा ना, चलेगा ना. आता तर मित्रांनो, आता तुम्हाला इथं जास्त करून आपण कमी किमतीच्या जोड्या दाखवणार आहोत. आता बरेचसे मित्रांनो आपले खानदेश भागाचे व्यापारी या बाजारामध्ये जोड्या खरेदीला येत असतात. शेतकरी पण बरेच शेतकरी येतात मित्रांनो आपल्या इकडचे, धुळे जिल्हा, शिंदखेडा तालुका, शिरपूर तालुकाकडचे बरेच शेतकरी आलेले असतात इथं बाजारामध्ये जोडे खरेदीला. बाजार बघा मित्रांनो खेत्याचा. आता कसं आहे मित्रांनो, तुम्हाला थोडं कमीमध्ये जोड भेटून जाईल. जर अजून परत तुम्ही 1.5-2 महिन्यानंतर जोड घेतली तर जोडीचा भाव जास्त टाईट बघायला भेटणार आहे. तुम्हाला आपण फिरून पूर्ण बाजार दाखवतो. ज्या मोठ्या जोड्या आहेत मित्रांनो, त्यांचा पण आपण तुम्हाला स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहोत. किती किंमत आहे?
45.
45. तर मित्रांनो, या जोडीची सुद्धा 45,000 रुपये किंमत आहे. हे बघा मित्रांनो जोडी. आणि इकडं पण काही बैल आहे मित्रांनो, ही एक जोड आहे, पण चांगली जोड आहे मित्रांनो. कितना किंमत है? किंमत कितना है?
70.
70. तर बघा मित्रांनो, याची 70,000 रुपये किंमत आहे. इकडं पण बाजार भरलेला आहे बघा. खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. त्याचा जो बाजार आहे खूप मोठा असा बाजार आहे. आता इकडं पण जोड्या बघा मित्रांनो. जर तुम्हाला खेतिया बाजारामध्ये जोड्या खरेदीला यायचं असेल तर कधी लवकर यायचं मित्रांनो, 9 वाजेपर्यंत इथं पोहोचून जायचं. आता काही काही इथं जोड्या असतात मित्रांनो, त्या मुक्कामाने आलेल्या असतात बाजारामध्ये. बघा मित्रांनो, जोड्या एक सारखे बैल दोन्ही. इथं हे सर्व मित्रांनो माळवी, गावरान, शेरी अशा जातीच्या जास्त करून या जोड्या असतात. आता एक जोड बघा, यांची तुम्हाला आपण किंमत सांगणार आहोत.
कितना कीमत है भैया जोड़ी का?
जोड़ी का 55,000 रुपये में.
55,000. कितने दांत है जोड़ी?
छः छः दांत.
छः छः दांत. सब काम की गारंटी रहेगी?
सब क्या काम के गारंटी.
बराबर.
गाड़ी में ऑफ में सब चलते हैं.
किसी ने मांगा क्या अभी बाजार में?
भाव मांगेला है.
कितने तक?
45 के.
कहाँ तक देने का अपने को?
देने का है 2 कम 50 के.
2 कम 50 को दे देने की. तर जोडी बघा मित्रांनो तुम्ही आता, एक सारखी आहे दोघी. हे बघा मित्रांनो, एक सारखी आहे दोघी. 48,000ला द्यायची त्यांना. नंबर है क्या मोबाईल नंबर?
हाँ, है ना.
बोलो.
8265076435.
हमेशा बैल लाते क्या अपन बाजार में? हमेशा बैल लाते.
हमेशा व्यापार है.
व्यापारी. कितने जोड़े लाते आज?
आज 8 जोड़ी है, 2 जोड़ी बेच दी, अभी 6 जोड़ी बाकी है.
कितने बाकी अभी? और कौन सी बैल है अपनी?
अपने ये सब अपने,
ये तुम्हारे है क्या सब?
ये अपने जो सब.
जी, चलेगा.
ये भी अपना, वो भी अपने,
ये भी अपनी क्या? इसका कितना बोला?
उसके 50,000.
इसके 50,000. सब ऐसे 40-50 की रेंज में मिलेंगे क्या अपने पास? चलेगा. तर मित्रांनो तुम्हाला आपण नंबर दिलेला आहे त्यांचा. नेहमी त्यांच्याकडे 40-50 हजार किमतीच्या जोड्या तुम्हाला त्यांच्याकडे भेटतील. आता इथं कसं असतं मित्रांनो, पवरा भागातले व्यापारी असतात, त्यांनी त्यांच्या साईडचे जे शेतकरी असतात त्यांच्याकडे ती जोड हातात दिलेली असते धरायला. क्या रे भैया, कितना कीमत है? हाँ, 60,000 रुपये.
60,000.
कितने दाती? सौ सौ दात. तर मित्रांनो सहा सहा दाती एक जोड बघा तुम्ही. गॅरंटी रहती क्या काम की? चालने की गॅरंटी. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी आहे. जोडी बघा तुम्ही आता. इसका कितना है भैया कीमत?
चार चार
चार चार दात.
चार चार 55,000.
किंमत कितनी है? 55,000 रुपये. तर मित्रांनो ही चार चार दात आहे. आता जोडी बघा तुम्ही, एक सारखं आहे मित्रांनो दोघी चार चार दाती फक्त, अजून वाढतील मित्रांनो ही.
गारंटी चलने में
सब गॅरंटी रहती अपने पास.
फोटो काटी पे बताओ.
ऐसे बैल साढ़े चार दांत बोलना था.
आता इकडं पण काही बैल आहे मित्रांनो, ते पण आपण तुम्हाला दाखवतो. आता मित्रांनो, आता तुम्हाला जे 40-50 हजार रेंजच्या ज्या जोड्या आहे सुरुवातीला आपण त्या तुम्हाला आता दाखवतोय. आणि एक स्पेशल व्हिडिओ येईल मित्रांनो, जी यांची जी रेंज राहणार आहे 60,000, 70,000, 80,000, ज्या मोठ्या जोड्या आहेत त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. भैया, कितना किंमत आहे जोडी का? किंमत 70,000. तर बघा मित्रांनो, या जोडीची 70,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. ही फक्त सांगायची किंमत आहे ही. इथं सर्व रेंजची तुम्हाला जोड्या बघायला भेटतील. 50,000, 30,000, 20,000, 60,000, 80,000, सर्व रेंजच्या जोड्या. आता हे मोठे बैल आहे मित्रांनो, थोड्या मोठ्या जोड्या आहे. कितनी कीमत है? कीमत कितना है? 52,000. सब काम की गारंटी रहेगी? सब काम की चालू है क्या? सब काम को चालू है. तर मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. बघा, ये बड़ी जोड़ी भी तुम्हारी है क्या? ये जोड़ी है तो हाँ, उसका 95,000. तर बघा मित्रांनो, ही जोडी 95,000 रुपये. कामाला चालू राहतील मित्रांनो, गॅरंटी राहील कामाची. आता इथं कसं आहे मित्रांनो, जे नेहमीचे व्यापारी त्यांच्याकडे तुम्हाला इथं गॅरंटी भेटते. हाकलून पैसे असतात मित्रांनो. इथं सुद्धा काही व्यापाऱ्यांकडे जे नेहमी या जोड्या आणत असतात त्यांच्याकडून गॅरंटी वगैरे सर्व भेटते. आणि ही जोड बघा मित्रांनो. क्या बोला भैया जोड़ी का?
75,000 बोलने का.
75,000 बोलने का. कितने दाते है जोड़ी?
ये कर दाते.
करदाते. सब काम को चालू है?
सब गाड़ा उसने सर्व गॅरंटी, मार्का बच्चा गॅरंटी.
मार्क्या बशाची पण गॅरंटी आहे.
हाँ सर, गॅरंटी.
तर मित्रांनो, मार्क्या बशाची सुद्धा गॅरंटी राहणार आहे. जोड बघा तुम्ही आता. बघा, इकडं पण बैल आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, खास करून आपण तुमच्यासाठी एवढ्या मेहनतीने आपण व्हिडिओ बनवतो, तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्ही. खूप मोठा बाजार आहे. एका व्हिडिओमध्ये पूर्ण बाजार कव्हर होणार नाही, त्यासाठी आपण अजून एक व्हिडिओ आपला संध्याकाळी तुम्हाला बघायला भेटणार आहे चॅनलला. त्याच्यामध्ये काही महाग जोड्या असतील मित्रांनो, काही मीडियम रेंजचे सर्व तुम्हाला आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला ते नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.